मी स्त्री. मला देवी म्हणून पूजतात, ओवाळतात, माझ्यासाठी सण साजरे करतात. तरीही माझ्या जन्माला का बरं नाकारतात? सन्मान मला पौराणिक कथांमध्ये, तरीही रात्री बाहेर जायला का वाटते भीती? खरं तर घर, शाळा, मैदान, कार्यालय या सगळ्या मला सुरक्षितता आणि आराम देणाऱ्या जागा. मग का बरं होतात हिंसाचाराच्या घटना या भागात? आणि म्हणूनच नाकारते मी अहिल्या होण्याचे. एक भोगून गेला, एक शापून गेला, तरी मी उद्धारासाठी वाट पाहायची कोणाच्या पदस्पर्शाची? नको पदस्पर्श कोणाचा मला परत माणसात येण्यासाठी. नाही होऊ देणार मी शिळा माझ्या देहाची. नाकारते मी सीता पण होण्याचं. मोह नाही टाळता आला कांचन मृगाचा. मी दुसऱ्याच्या घरातून सुरक्षित येऊन पण हक्काच्या घरी स्वतःला गाढून घेणार? त्यापेक्षा मी नाकारते अस्तित्वच त्यांचे, ज्यांनी उंचवल्या भुवया माझ्या चारित्र्यावर. नाही व्हायचं मला उर्मिला पण, जिच्या लक्ष्मणाने मागेही न पाहता आयुष्य दुसऱ्याच्या नावे केलंय आणि थांबली आहे ती राजवाड्यातील अंधाऱ्या कोपऱ्यांशी आपलं दुःख वाटत. मी नाही संपणार अंधारात. घेईन मी शोध प्रकाशाचा आणि जाणून घेईन माझेच अस्तित्व जे अपूर्ण आहे माझ्याच शिवाय. नाकारते मी द्रौपदीला पण. नाही मला गरज माझ्या लज्जा रक्षणेसाठी कोणत्या श्रीहरीचा धावा करण्याची. मी बनवते स्वतःला इतकी मजबूत की नाही कोणता दुःशासन माझ्या सावलीलाही उभा राहणार. मला आवडेल गार्गी, मैत्रेयी सारखे सभामंडप गाजवायला, मंदोदरी होऊन चुकीच्या गोष्टींना परखडपणे विरोध करायला, शकुंतलासारखी धीट होऊन माझे अधिकार मागायला, अंबलिका होऊन स्वतःवर झालेल्या अन्यायाची परतफेड करायला, मनु होऊन रणांगण तळपळायला, तारा होऊन स्वतःच्या राज्याचं रक्षण करायला आणि जिजाऊ होऊन शिवबाचे नाही तर छत्रपतीला घडवायला. हो, नाकारते मी सगळे देवत्व जे मला बहाल केले, ज्याची किंमत मला माझे स्वातंत्र्य गमावून, विचारशक्ती हरवून, निर्णयक्षमता संपवून मिळालंय.
नाही व्हायचं मला औटभटकेची देवी आणि अनंत काळाची मुकी बाहुली. त्यापेक्षा होईन मी स्त्री माझ्या अस्तित्वाची. माहीत आहे मला माझी शक्तिस्थानं, त्याचवेळी मला माझ्या दुबळ्या पैलूंची पण जाणीव आहे. नाही मिरवत प्रौढी माझ्या शक्तिस्थानांची, त्याचवेळी नाही करत अवास्तव भांडवल माझ्या दुबळेपणाची. मी आहे माझ्या दुबळेपणासह, माझ्या सशक्तपणासह, माझ्या अपूर्णतांसह, माझ्या धैर्यासह, माझ्या स्वप्नांसह आणि माझ्या परिवाराच्या आणि समाजाच्या पाठिंब्यासह. जगते आयुष्य परिपूर्ण. मीच आहे एकमेवाद्वितीय. माझ्यातला प्रेमाचा झरा भिजवते वाटेत येणाऱ्या प्रत्येकाला. निघाली आहे मी प्रवासाला. सगळे अडथळे पार करते, कारण लांब उडीची हिंमत आहे माझ्यात. मी स्वीकारली आहे स्वतःला एक परिपूर्ण स्त्री म्हणून. नकोय मला तो देव्हारा आणि सोन्याची चांदीची चौकट, कारण सोन्या चांदीची असली तरी ती चौकटच. मला समाजाच्या दृढ परंपरा आणि अन्यायाच्या चौकटीबाहेर यायचे आहे. त्या चौकटीबाहेर राहायचंय मला भक्कम पाय रोवून, माझ्या पाऊलखुणा उमटवून ठेवायच्या आहेत माझ्या अवकाशात.